भाजपा ओबीसी मोर्चा हिंगोली जिल्हा कार्यकारिणी जाहीर. हिंगोली भाजपा ओबीसी मोर्चा हिंगोली जिल्हाध्यक्ष शशिकांत वडकुते यांनी रविवारी बारा ऑक्टोबर रोजी आपली कार्यकारिणी आयोजित बैठकीत जाहीर केली व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांच्यावर जिम्मेदारी सोपवण्यात आली आहे. या कार्यकारिणीत हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा सरचिटणीस, जिल्हा चिटणीस, जिल्हा कोषाध्यक्ष व जिल्हा कार्यकारिणी सदस्य, युवक आघाडी अध्यक्ष, सोशल मीडिया प्रमुख, महिला आघाडी प्रमुख यांच्यासह एकूण पस्तीस पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त ओबीसी समाजाचे संघटन वाढवून भाजपचा झेंडा फडकला पाहिजे यासाठी प्रयत्न करावे असे भाजपा ओबीसी मोर्चा हिंगोली जिल्हाध्यक्ष शशिकांत भाऊ वडकुते यांनी सांगितले. यावेळी भाजपचे हिंगोली जिल्हाध्यक्ष माजी आमदार गजानन घुगे, आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी आमदार रामरावजी वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, भाजपा नेते फुलाजीराव शिंदे, भाजपा जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, दुर्गादास साकळे, वंदनाताई गायकवाड, रजनीताई पाटील, मंदाकिनी चव्हाण यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
सर्वांना जय श्रीराम. आपण पाहत असाल, आज ओबीसी मोर्चामार्फत जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. मी मागच्या महिन्यात जिल्हाध्यक्ष गजाननदादा घुगे साहेब यांनी ओबीसी जिल्हाध्यक्षपदी माझी निवड केल्यानंतर आज सर्व कार्यकारिणी हिंगोली जिल्ह्याची आम्ही जाहीर केली. आज कार्यकारिणी जाहीर करत असताना तिथे प्रमुख उपस्थितीमध्ये या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे साहेब असतील, त्याचप्रमाणे हिंगोली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार तानाजी मुटकुळे साहेब उपस्थित होते, माजी आमदार आमचे वडील रामरावजी वडकुते साहेब उपस्थित होते, माजी जिल्हा अध्यक्ष फुलाजी मामा उपस्थित होते, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर साहेब उपस्थित होते. येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही आम्ही आज यादी प्रसिद्ध केली. यामध्ये आठ जिल्ह्याचे उपाध्यक्ष, तीन सरचिटणीस, आठ चिटणीस, एक युवक अध्यक्ष, दोन महिला अध्यक्ष असा एकंदरीत पस्तीस जणांची कार्यकारिणी आम्ही जाहीर केली. या कार्यकारिणी जाहीर करत असताना सर्व समाजाला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न केला, सर्व तालुक्यातून आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि भविष्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल या दृष्टिकोनातून आज मी ओबीसी मोर्चाची यादी जाहीर केली. धन्यवाद.